लोकवाणी न्यूज जनसामान आवाज Ini <laughs> sahaja पासून इकडे आलेलो हो। आहोत अर्धापूर महा शंकरराव महाविद्यालयाला आणि ह्या प्रांगणात आपण असं भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आपल्या मतदारसंघाच्याच तरुण मुलं मुलींना आणि तसंच नांदेड जिल्ह्यातून बरीच तरुण पिढी इकडे आलेली आहे रोजगार रोजगार घेण्यासाठी आणि त्याची आज आम्हाला अतिशय आनंद वाटतं आहे कारण आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा चार हजारपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन बाहेर झालेलं आहे म्हणजे चार हजारपासनं पेक्षा जास्त जास्त आपल्याकडे इकडे कँडिडेट्स आलेले आहेत ज्यांना रोजगार आज आम्ही उपलब्ध करून दिला आहे आम्ही सगळे जेव्हा व्यासपीठावर होतो आणि व्यासपीठ मंच जेव्हा आपले सगळे मनातले गोष्ट सांगत होते त्या तेव्हापर्यंतच म्हणजे एका तासाभरातच आपण ऑफर लेटरसुद्धा पोरांना इकडे दिलेलं आहे आणि त्यांचं रोजगार असं फिक्स झालेलं आहे असे पंचवीस तरी आता मुलं आहेत सकाळपासून जे आले इंटरव्ह्यूज दिले त्यांचे ऑफर लेटर त्यांच्या हातात आलेले त्यांच्या डोळ्यात ते आमी आनंद आम्ही सुद्धा पाहिला आणि मला सुद्धा अतिशय जास्त आनंद झालेला आहे की आज आपल्या मतदारसंघात मी काहीतरी करू शकले त्यांच्यासाठी आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करू शकले त्यामुळे मला खूप आनंद आहे आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा